श्री स्वामी समर्थ. सगळ्या गोडताईंचं माझ्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि ज्या ताई माझा ब्लॉग करतात त्यांना खरंच खूप धन्यवाद. सगळ्या कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा आणि माझा व्हिडिओ रोज बघत राहा. तर एका ताईंची अशी कमेंट्स होती की ताई तुम्ही देवपूजा सकाळीच का नाही करत आणि सकाळीच देवपूजा केली पाहिजे ना, अशी त्यांची कमेंट्स होती. कारण की कालच्या ब्लॉगमध्ये मी त्यांना सांगितलं होतं की मी बोलले होते कालच्या ब्लॉगमध्ये की मी सगळं काम वगैरे झाल्यानंतर मग 9-9:30 वाजता पूजेला सुरुवात करते. सकाळी सकाळी आधी सगळे घरातली कामं मी उरकून घेते. त्यावर त्यांची अशी कमेंट्स होती. मान्य आहे मला त्यांचं, म्हणून म्हटलं थोडासा वेळ आहे, इकडे भाजी बनतीये तोपर्यंत अजून भाकरी बनवायची आहेत. आरोजी बाप्पा अजून आलेले नाही आहेत, वेळ आहे त्यांना, त्याच्यामुळं म्हटलं मग काय दोनच भाकरी करायच्या असतात संध्याकाळच्या. त्यामुळे म्हटलं तोपर्यंत कमेंट्सला रिप्लाय द्यावा, कारण की त्या 7-8 ताई अशा आहेत की माझ्या रोजचा ब्लॉग ते बघतात डेली आणि कमेंटसुद्धा करतात आणि लाईकसुद्धा करतात. त्यामुळे मला त्यांचा रिप्लाय देणे महत्त्वाचंच आहे, कारण की माझे थोडेसे सबस्क्रायबर आहेत पण जे आहेत ते खरंच खूप चांगले आहेत, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि त्यांच्या कमेंट्सचं उत्तर द्यायचं होतं मला, म्हणून मी म्हटलं चला पटकन व्हिडिओ बनवावा, कारण 2 दिवस झाले व्हिडिओ पण नाही बनवला आणि अजून 1-2 कमेंट्स पेंडिंग आहेत. तर त्या ताईंना माझं हे सांगणं आहे की खरंच खरं आहे की देवपूजा सकाळीच केली पाहिजे. उठल्या उठल्या आगे घर वगैरे साफ करून आंघोळ वगैरे करून पहिले देवपूजा केली पाहिजे आणि नंतर किचनकडे आलं पाहिजे. पण तेवढा वेळ मला तर मिळत नाही. आणि असं पण म्हणतात की ब्रह्ममुहूर्तावरती देवपूजा केली चांगली असते, पण म्हणून कोणीच असं म्हणजे सकाळी सकाळी पहाटे उठून कोण 3-4 वाजता पूजा करत नाही, कारण की म्हणजे म्हणतात ब्रह्ममुहूर्तावर केली पाहिजे, पण कोण करत नाही आपल्यात शक्यतो. आणि माझं कसं होतं की सकाळी उठून जर मी देवपूजा करायला आधी सुरुवात केली आवरून वगैरे आंघोळ करून, तर मग आरवचं सेपरेटच राहतं, ह्यांचं सेपरेटच राहतं, ह्यांचा नाश्ता असतो, ह्यांना आंघोळ केली की आरच्या पप्पांचा असं एक टाईम मला टिफिन देऊ नको, पण आंघोळ केली की मला जेवायला, म्हणजे त्यांना काहीतरी नाश्त्याला पाहिजे असतं, पोटभर नाश्त्यालाच पाहिजे असतं, पण पोटभर पाहिजे असतं त्यांना. आणि त्यामुळे मग मला त्यांचा नाश्ता वगैरे आधी बनवावा लागतो. आरवचं मध्येच असतं, तो उठून बसतो, उठलं की मम्मी मम्मी करतो. त्यामुळे मी देवाच्या सकाळी सकाळी देवपूजा करायच्या भानगडीत पडत नाही. मी सगळं त्यांचं आवरते, ते घरातून बाहेर गेले की आरव उठतो, आरवचं सगळं आवरायचं, त्याची आंघोळ, त्याचं सगळं असतं सकाळी सकाळी सुरू, हे होते ते होते, हे पाहिजे ते पाहिजे सुरू असतं त्याचं. त्याची आंघोळ, त्याचं खाणं पिणं केलं की त्याला साईडला बसवलं, माझं स्वयंपाक, भांडे, ओटा, किचन सगळं आवरते, फरशी, कपडे सगळं आवरते मी 9:30-10 वाजेपर्यंत. आणि मग मी देवपूजा करायला जाते, कारण की मग मला टेन्शन नसतं की पुढे काय आहे का, काहीच नाही. मग नंतर मला काम, मी निवांतच असते अख्खा दिवस, मग बिंदास असते मी. चला आपल्याला फक्त आता पण दत्त जयंती आहे, त्याची बडबड सुरूच आहे. दत्त जयंती आहे त्यामुळे मंदिर आमच्या इथून एक अगदी 2-3 मिनटाच्या अंतरावर मंदिर आहे. मंदिरात सुरू आहे आज कार्यक्रम, सगळा आवाज येतोय तरीसुद्धा म्हटलं चला खिडकी वगैरे बंद केली आणि ब्लॉग करते मी.
घरातलं काम करायचं ठेवलं आहे मी आणि पूजा करत बसली असं होतं. मग माझं सगळं लक्ष तिकडं लागतं. मग खूप गडबडीमध्ये पूजा करते मी आणि गडबडीमध्ये मला काही पूजा करता येत नाही. त्यामुळे मग मी माझं सगळं काम उरकते अगोदर आणि नंतर पूजा करायला सुरुवात करते निवांत. तर ज्याला पटेल म्हणजे, कारण की असं म्हणतात की 12च्या आत पूजा केली पाहिजे. मी बऱ्याच ठिकाणी ऐकले आणि बघितले की सकाळी 12च्या आत पूजा करा, नंतर 12 ते 1मध्ये पूजा करायची नसते. मग त्यामुळे माझी पूजा होते 11च्या आत माझी पूजा करून वगैरे होते. पूजा करून जप वगैरे करून माझं सगळं पुस्तक वाचून, गुरुचरित्राचं पुस्तक वाचून वगैरे माझं 11च्या आत होतं रोज. आणि सकाळचंच करते मी. आणि संध्याकाळी एका दिवशी जर माझं सकाळचं पुस्तकाचंच राहिलं किंवा कुठे जायचं असेल तर माझा जप आणि पुस्तकाचं तसंच ठेवते मी. मग संध्याकाळी 7 वाजता देवाबत्ती वगैरे केल्यानंतर मग करते मी. पण माझं रोजचं रुटीन तेच आहे. काही जरी म्हणजे सण वगैरे जरी असला काय असलं तरीसुद्धा मी सकाळी सगळं काम आधी घरातलं आवरते. बघा तिकडे आरवचं चालली बडबड, त्यासाठी मी किचनमध्ये येऊन <laughs> व्हिडिओ बनवते. तो हॉलमध्ये खेळतोय आणि तो कॅमेरा सुरू केला की मुद्दाम बडबड करतो आणि सगळा मग बॅक साऊंड तुम्हाला ऐकायला येतो. त्यामुळं त्या ताईंना thanks पण बोलेन की खरंच तुमचं खरं आहे की सकाळी सकाळी पहिली पूजा केली पाहिजे. पण घराचा दुसरा माणूस करणार असेल तर ते सुद्धा पॉसिबल आहे. आता माझ्या घरात मी एकटीच आहे करणारी किचनमध्ये, त्यामुळे जर दुसरं कोण जर असतं हेल्प करायला तर मग त्यांनी केलं असतं तिकडचं काम किचनमधलं, तर मी देवपूजा केली असती किंवा त्यांनी देवपूजा केली असती तर पण मी किचनमधलं काम केलं असतं. पण आता मी एकटीच असल्यामुळं मला सगळं दोन्ही ॲडजस्ट करायला लागणार आहे. त्यामुळं एका वेळेला मी किचनमधलं पण देवाचं पण करू शकत नाही. त्यामुळे मी निवांत 9-9:30 वाजता पूजेला सुरुवात करते, निवांत व्यवस्थित पूजा करते आणि मग जप वगैरे करते. मग माझं असं मत आहे की इकडचं काम ठेवून पूजा करायला बसले तर सगळं लक्ष तिकडे जाणार आणि फक्त आपण शरीराने देवापुढे बसलोय आणि आपलं सगळं लक्ष दुसरीकडे आहे तर तशी साधना करून काय उपयोगाची ना. त्याच्यापेक्षा मग आपलं सगळं काम उरकून बसलं तर मग मनापासून स्वामींची सेवा करायला मला वेळ मिळतो. म्हणून मी 9-9:30 वाजता पूजा करते. सकाळी उठल्या उठल्या पूजा करायला मला टाईम भेटत नाही. एवढं सांगायचं होतं. परत एकदा thank you ते ताईंना. चला आज काही स्पेशल नाही आहे आणि आज सकाळपासून ब्लॉग करायला पण काही स्पेशल नव्हतं, त्यामुळे मी आज ब्लॉगच नाही केला. पण दुपारी त्या ताईंची कमेंट वाचली होती आणि रिप्ले करायचा होता, पण आज दत्त जयंती आहे त्याच्यामुळे मी बाहेर गेले होते दर्शन घेण्यासाठी चौकामध्ये, मंदिरामध्ये. तिकडे पण मला काही ब्लॉग करायला चान्स भेटलाच नाही, कारण की गर्दी होती खूप आणि लगेच जाऊन आलो होतो आम्ही आणि बाजूचे पण सगळे होते आणि त्यामुळे मग म्हटलं परत ते बोलतील कसला व्हिडिओ करताय, म्हणून मी केलाच नाही ब्लॉग. आणि अजून एका ताईंची कमेंट अशी पण होती की ताई तुम्ही म्हटलं मग मी कोणाला सांगत नाही ब्लॉग करते वगैरे मी किंवा माझे व्हिडिओ अपलोड करते, मग तुमचे सबस्क्रायबर्स कसे वाढतील? पण मी कोणाला असं सांगून सबस्क्रायबर वाढवत नाही आहे. जसे माझे यूट्यूबकडून आपोआप जसे वाढतील तसे वाढतील. कारण की कसं होतं, मेंटॅलिटी नाही आहे इथल्या लोकांची अशी की म्हणजे ठीक आहे तुम्ही व्हिडिओ करतात का, ठीक आहे आम्ही तुम्हाला सबस्क्राईब करतो, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, अशी मेंटॅलिटी नाही आहे इथल्या लोकांची. ते लगेच नावे ठेवतात. कारण की अजून एक दोन आहेत आमच्या इथले, ते इन्स्टाला वगैरे आहेत, त्यांचे फॉलोअर्स खूप मस्त आहेत, खूप छान त्यांचे चालले, पण बाजूचे लोक त्यांना सगळे नावं ठेवतात, काय करते ही, काय करते ही. त्यामुळे मला ह्या अशा निगेटिव्ह लोकांच्या, मला हे चांगलेच मोजकेच पाहिजेत, पण हे चांगले पाहिजेत तुमच्यासारखे. मला असे हे निगेटिव्ह लोक नको आहेत. हे असले निगेटिव्ह 4, 5, 10 लोक जे आहेत ना ते मला माझ्या म्हणजे व्हिडिओ पण बघायला नको आणि कमेंट पण करायला नको आणि काहीच नको. त्यामुळं मी त्या लोकांना सांगत पण नाही आणि सबस्क्राईबसुद्धा करा म्हणत नाही. तर मला किती वेळ लागणार त्यांच्या मोबाईलमध्ये 9 9 10 email ID open केलं तर करा म्हणतील ते, आणि व्हिडिओ त्यांच्या बघायला वगैरे माझे ते पटकन एका एका मोबाईलमध्ये माझे 10-10 सबस्क्रायबर्स वाढतील. पण तसे मला वाढवायचेच नाही आहे सबस्क्रायबर, कारण की कसं असतं, आपलेच असतात जे आपल्याला पाठीमागे खेचत असतात, दुसरे लांबचे नसतात. कारण की दुसरे जे असतात ना ऑडियन्स बघणारे लांबचे, त्यांना आपल्या म्हणजे ते कोण आपलं वाईट बघत नाहीत किंवा त्यांना असं वाटत नाही ह्यांचं वाईट व्हावं, पण जे आपलेच असतात ते पाठीमागे खेचत असतात आपल्याला, आणि आपलेच असतात त्यांना बघवत नाही आपण पुढे गेलेलं. खरं सांगायचं म्हणजे कोणाकोणाला माझं मत पटतंय ते खरंच मला कमेंट्स करून सांगा. त्यामुळे मी कोणाला सांगतच नाही की असं व्हिडिओ करते मी, हे करते, कारण की आत्तापर्यंत पण मी लोकांचाच विचार केला होता, त्यामुळे मी लोकांचा विचार आता करायचा सोडून दिला आहे. पण हे 2-3 निगेटिव्ह मला नको आहेत, त्याच्यामुळे मी म्हटलं ठीक आहे चला, त्यांना जेव्हा कळेल तेव्हा कळेल, तोपर्यंत आणि त्यांना जोपर्यंत कळेल तोपर्यंत मग माझे सबस्क्रायबर वाढलेले असतील आणि मी पुढे गेलेले असेल, त्यामुळे मी काय परत ह्यांच्याकडे मागवून तेवढा विचार नाही करणार की ह्या काय म्हणतील आणि काय नाही ते. पण कसं असतं, सुरुवातीला जर ह्या निगेटिव्ह लोकांना जर मी सांगितलं ना की मी सुरुवात केली आहे, तर हे मला इथेच खेचायचा प्रयत्न करणार, म्हणून मला आत्ता सांगायचं नाही आहे कोणाला. कारण की ह्याच्या आधीसुद्धा मी एक चॅनल ओपन केला होता आणि मी तेव्हा सबस्क्राईब करण्यासाठी त्यांना बोलले होते, तेव्हा त्यांनी मला लगेच सबस्क्राईब केलं होतं, पण सगळ्यांनी पाठीमागून नावं ठेवले होते, त्याच्यामुळं मला त्यांना कोणाला शेअरच करायचं नाही आहे. इकडे बघा आरू खेळतोय. हाय बोल, हाय, श्री स्वामी समर्थ. आणि आपण कुठे गेलो होतो? मंदिरात गेलो होतो ना? काय केलं आपण तिथे? बाप्पा केला?
हा.
कसं घेतलं तू दर्शन? असं दर्शन घेतलं? सगळ्यांना बोल दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
चला बाय.
चला bye.
Good night.
Good night.
Shri Swami Samarth सर्वांना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
बघा हा काय बोलतो हे फक्त मलाच कळतं, बऱ्याच लोकांना समजत नाही की हा काय बोलतो ते. मला शेजारच्या म्हणजे हा काय बोलतो त्याची भाषा आम्हाला समजत नाही. इकडे चाललंय त्याचं फ्रीज उघडायचं, त्याला आता लागली आहे भूक, त्यामुळे तो सारखा फ्रीज उघडतोय, फ्रीजमध्ये काय आहे ते बघायचं चाललंय त्याचं. तर चला बाय सर्वांना, उद्याच्या ब्लॉगमध्ये परत भेटू, तोपर्यंत बाय.